हॅलो गाईज, तर आज आपण बनवू aape. आणि हे aape हे aape असे ना की म्हणजे तीन चार डाळींनी आणि आपल्या तांदळा तांदळांनी बनले जातात. तर मी तुम्हाला याची पूर्ण recipe दाखवणार आहे, न स्किप करता पूर्ण व्हिडिओ बघा आणि ही recipe नक्की ट्राय करा. कशी होती ते मला सांगा, कारण माझ्या हातचे aape खूप छान होतात, म्हणून मी ही recipe मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर हे जे तांदूळ आहे ना, मी ना दोन ग्लास घेतलेले आहे. ओके, तर एक वाटी आपल्याला उडदाची डाळ घ्यायची आहे, एक वाटी उडदाची डाळ, अर्धी वाटी तुरीची डाळ. तुमच्याकडे तुरीची डाळ नसेल तर तुम्ही वट हरभऱ्याची डाळही वापरू शकतात. माझ्याकडे हरभऱ्याची नव्हती तर मी तुरीची वापरली. आणि एक वाटी पोहे. पोह्यांनी बॅटर खूप छान आणि स्मूथ बनतं, त्याच्यामुळं पोहे. तर हे आहे आपली सामग्री. आणि याच्यात तुम्ही ना मेथीचे दाणेही टाकू शकता फर्मिंगसाठी, कारण की काय त्या त्याने मस्त असं स्मूथ बॅटर बनतं, छान फुलतं, तर त्याच्यासाठी. पण आता मी उन्हाळ्यात करते तर गरजेचं नाही आहे, त्याच्यामुळे मी डायरेक्ट बनवते आहे. आणि सॉरी, एक गोष्ट मी विसरली, ती म्हणजे मुगाची डाळ. अर्धी वाटी मुगाची डाळ घ्यायची. हे सगळं आहे ना मी मिक्स करून घेतलेलं आहे छान. आता हे छान आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. मी आता स्वच्छ पाण्याने धुवून तुम्हाला दाखवते. हे बघा, मी छान असं धुवून घेतलेलं आहे. आणि तांदळाला पावडर वगैरे लावलेली असती तर छान धुवूनच घ्यायचे तांदूळ. आणि आता आपण त्याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. आणि याच्यात एक अजून अशी गोष्ट की पाणी पूर्ण तुम्ही जास्त टाकून घ्यायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही ना जास्तीत जास्त एक एक तासही हे भिजवले ना तांदूळ तरी हरकत नाही, म्हणजे पुरेसा आहे एवढा वेळ. आणि नंतर मस्त तुम्ही छान वाटून घ्यायचं, पण रात्रभर ठेवायचं हे छान रात्रभर ठेवून मग वाटायचं नाही, सॉरी, आधी आपण पूर्ण ठेवायचं. आपण एक तास भिजवलं की त्याच्यानंतर वाटून घ्यायचं आणि पूर्ण रात्रभर आप आपण हे ना मस्त असं स्पंज होण्यासारखं होऊन द्यायचं आणि त्याच्यानंतरच आपण याच्या aape बनवणार आहोत. चला आपण आता चटणीची तयारी करून घेऊन घ्या. आणि चटणीसाठी ना हे बघा, आपण घेतलेलं आहे खोबरं. खो मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, जसं की नारळ आणलं होतं, नारळ फोडून त्याचे काप म्हणजे करून आणि त्याचे साल काढून घेतलेले आहे. मागचे जे काळे काळे साल असतात ना ते काढून आणि स्वच्छ नारळ धुवून घेतलेले आहे काप करून. त्याच्यानंतर शेंगदाणे घेतलेले आहे. हे शेंगदाणे आमचे घरचे आहे म्हणून छोटे छोटे दिसत आहे. आणि कोथिंबीरही आपल्याला टाकायची आहे, कारण कोथिंबीरीने स्वाद चांगला येतो. आणि याच्यात आहे ना आपल्याला लसूण नाही टाकायचा, कारण लसूणची टेस्ट अशी उग्र येते, त्याच्यामुळे नाही टाकायचा. याच्यात आलं टाकलेलं चालतं, पण सध्या माझ्याकडे आलं नाही आहे तर मी तशीच करणार आहे. तर चला आता आपण शेंगदाणे भाजून घेऊ. गॅस पेटवला आहे, शेंगदाणे आपण टाकून घेऊ आता. आणि शेंगदाणे थोडेसे कमीच टाकायचे, खूप जास्त नाही टाकायचे शेंगदाणे. हे बघा, तर आपले शेंगदाणे छान भाजून झाले आहे. आता आपण गॅस बंद करू. शेंगदाणे मी काढून घेतले आणि आपल्या मिरच्या पण टाकायच्या आहे. मिरच्या राहून गेल्या होत्या मला तुम्हाला सांगायच्या. या मी सात ते आठ मिरच्या घेतलेल्या आहे, छान धुवून घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या गेल्या आपल्या. परत आपण जे नारळ आपण काप करून ठेवलेले आहे, हे नारळ आणि खूप सारी कोथिंबीर. कोथिंबीर चिंगूसपणा नाही करायचा, छान कोथिंबीर टाकायची. आता याचं आपण बारीक वाटण करून घेऊ. हे बघा, डायरेक्ट असं बारीक नाही होणार, तर त्याच्यात आपण पाणी पण टाकायचं. पाणी टाकल्याने छान असं सॉफ्ट आणि बारीक होतं हे मिश्रण. हे बघा, मिश्रण आपलं छान बारीक झालेलं आहे, सॉफ्ट पण झालेलं आहे. आता आपण याला तडका देऊन घेऊ. आणि मी तडका डायरेक्ट कढाईमध्येच देणार आहे. तुमच्याकडे वाटे असेल स्टीलची त्याच्यात घ्या, ते हे सगळं मिश्रण त्याच्यात टाकून तुम्ही त्याच्यातही डायरेक्ट तडका देऊ शकता. पण मी असा तडका देते, तुम्हाला मी दाखवते कसा. आपण ज्या कढईमध्ये शेंगदाणे भाजून घेतले ना त्याच कढईमध्ये आपण तडकाही देणार आहे. तेल टाकून घेऊ आपण आता छान असं तेल. तेल छान तापू द्यायचं. आता आपण आपली मोहरी छान तडतडू द्यायची. मोहरी मोहरी थोडीशी जास्त टाकायची. जिरे, हे हे मी डाळ घेतलेली आहे. याच्यामध्ये ना तुरीची डाळ आणि आपली आणि जे वाटण आपण करून घेतलेलं आहे ते टाकायचं. छान हलवून घेऊ आपण याला. आता तुरीची डाळ आणि उडदाची डाळ मी यात टाकलेली आहे. हरभऱ्याची डाळ असेल तर हरभऱ्याची डाळही टाकायची. जास्त करून हरभऱ्याची डाळच टाकतात, पण माझ्याकडं नव्हती आत्ता, तर मी तुरीची टाकली. ॲडजस्टमेंट. छान अशी थोडंसं परतून द्यायचं हे, छान छान स्वाद येतो त्याला. आता यात आपण पाणी टाकून घेऊ. ज्याच्यात आपण वाटण केलेलं त्यातनंच पाणी टाकून घ्यायचं. कसं आप्पे आहे तर त्याला थोडीशी म्हणजे अशी खूप दाटही नाही आणि खूप पातळही चटणी लागत नाही, तर मी अशी ठेवणार आहे ही चटणी. आणि यात आपण चवीपुरतं मीठ टाकूया. एवढं मीठ टाकते मी, थोडंसं अजून टाकू, छान हलवून घेऊया. खूप छान चटणी लागते, नक्की तुम्ही ट्राय करा ही चटणी, तुम्हालाही खूप आवडेल. थोडंसं पाणी ॲड करते मी, कारण खूप मला अशी दाटसर वाटते, कारण ते अजून होऊन द्यायची ना, तर त्याच्यामुळं कसं आहे थोडंसं पाणी टाकलेलं गरजेचं आहे. आणि याला मी हळद वगैरे नाही टाकत, तुम्हाला टाकायची असेल, तुम्हाला हवी असेल कलरसाठी तर नक्की टाकू शकतात. तर चला आता आपण चटणी उघडून बघूया कशी झालेली आहे. आ हा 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 मस्तच, एकदम एक नंबर, खूप छान झालेली आहे.
मस्त. आता याच्यात आपण कोथिंबीर टाकू. छान झाले. कोथिंबीर आपण टाकू. कोथिंबीर धुवूनच घ्यायची, ओके, कारण सध्या कसं आहे उन्हाळा चालू आहे आणि काही एवढं चांगलं नाही चाललं आहे सध्या, वातावरण खूप virel वगैरे चाललेलं आहे. सगळ्यांनी सगळ्यांची काळजी घ्या, स्वस्थ राहा मस्त, आणि नक्की ही recipe ट्राय करा. तुम्हाला सगळ्यांना ही चटणी नक्की आवडेल. इडलीसोबत, डोशांसोबत, परत त्याच्यानंतर तुम्ही आप्प्यांसोबतही चटणी खाऊ शकता. तर आपण जे काल बॅटर टाकलेलं होतं ते बॅटर आता नक्की आपण पाहून घेऊया. काल वाटलं मला तुम्हाला दाखवायचं, लक्षात नाही राहिलं, पण हे बघा, बापरे <laughs> किती छान फुललंय बघा, मस्त फुललंय ना. आता आपण आप्यांची तयारी करू. तर आप्यांसाठी मी कांदा कापून घेतलेला आहे. आप्पे बनवताना मी त्याच्यात बारीक चिरलेला कांदा हा नक्की टाकते आणि कोथिंबीरही टाकते. तुम्हाला जे पण जसं काय आता काकडी आहे, गाजर आहे, कांदा आहे, शिमला मिरची आहे, तुम्हाला जेही आवडत असेल ना तुम्ही ह्या बॅटरमध्ये टाकून तुम्ही नक्की आप्पे करू शकता. खूप छान आणि टेस्टी लागतात. चला आता आपण तयारी करू आप्यांची. तर मी एका पातेल्यामध्ये आता हे बॅटर घेत आहे. तर एवढं बॅटर मी आता काढून घेतलेलं आहे. यात आपण कांदा टाकून घेऊ. आता कोथिंबीर टाकून घेऊ बारीक चिरलेली छान, आणि चवीपुरतं मीठ टाकू. आता हे छान मिक्स करून घेऊ आपण. साईडला जो पण काही थोडंसं पडलेलं आहे तर ते थोडंसं मॅनेज करून घ्या, कारण कसं आहे आता मी बनवती तर थोडंसं होणारच आहे. आपण स्वयंपाक बनवतो तेव्हा अशा गोष्टी होतातच. तर चला आपण आप्यांना सुरुवात करू. मी छान भांडं धुवून घेतलेलं आहे आप्यांचं. आता गॅस चालू करते, ते पाणी सगळं वाळेल. हे जे आहे ना हे पाणी बरं का, नाहीतर म्हणशाल काय नक्की, हे पाणी आहे. छान आपलं पाणी वाळलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये थोडं थोडं तेल टाकू. तेल आणि चिपकत नाही आप्पे कधीच, तर तेल टाकायचं. आता यात आपण बॅटर टाकून घेऊया थोडं थोडं. छान सगळे आपले बॅटर टाकून झालेलं आहे. आता आपण याच्यावर कमीत कमी दोन मिनिट झाकण ठेवूया. हे बघा आपले आप्पे आता कसे झाले, मी काढून दाखवते, थोडंसं इतकं हे करून दाखवते. <laughs> इतक्यात निघाले. वाव, किती छान ना, किती सुरेख कलर आलेला आहे त्यांना.
आता याच्यावर आपण परत तेल थोडं सोडून घेऊया आणि कमीच गॅसवर होऊन द्यायचे aape. आता याच्यावर आपण तेल सोडूया थोडंसं, म्हणजे परत खालनं पण चांगले होतील ते. पहिला टाईम आहे त्याच्यामुळे थोडंसं जास्त <laughs> याच्यात जास्त होऊन गेलं. ठीक आहे, तर चला आपण उघडून बघूया. वा वा वा, छान एकदम मस्त एकदम छान aape झालेले आहे आपले. मी तुम्हाला फोडून दाखवते एक. कुरकुरीत झाले आहे एकदम. हे बघा, मळून पण छान झालेले आहे. आता आपण हे त्यांना खायला देऊया. छान चटणी, हे आपले aape आणि ही आपली चटणी, मस्त एकदम. नक्की हा मेनू तुम्ही ट्राय करा.